नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोकण म्हटलं ना की कोकणामध्ये धार्मिक असतील किंवा सांस्कृतिक कार्यक्रमाचे हे आयोजन होतच असतं, म्हणजे जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत. मग ते संपूर्ण गावामध्ये असेल किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये असेल, अशा काही जे सांस्कृतिक किंवा धार्मिक जे कार्यक्रम असतात हे होतच असतात. त्याचबरोबर मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून पाहणार होतो म्हणजे आमच्याच बहिणीला मुलगी झाली आहे, तर तिचा आज नामकरण सोहळा म्हणजे ज्याला आपण बारसा बोलतो, हा तळ कोकणामध्ये बारसा हा कशा पद्धतीने हा पार पाडला जातो हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बारसा म्हटलं ना की घरामध्ये किंवा वाडीमध्ये, घराच्या जवळ वगैरे असतील ना, ते एक संपूर्ण वाडीमध्ये हे आनंदमय वातावरण असतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूला जी बेल आयकॉन आहे ना ती नक्कीच प्रेस करा, जेणेकरून असेच गावाकडील नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला मी सुरुवात करतो आणि आपण बघणार आहोत की नामकरण सोहळा म्हणजे बारसा हा कसा पार पाडला जातो तो.
आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला तो प्राण आला. किती सांगू मी सांगू किती सांगू मी सांगू तुम्हाला, आनंदी आनंद झाला, आज आनंदी.
नको सदा बाळा जो जो रे बाळा जो जो रे, हलके हलके जो जो बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जोवा जो जोवा जो जोवा. सजली ग मऊ मऊ मखमालीची शय्या, निजली ग बाळाची.
नूतन बाळाचं नाव आपण श्रीधी ठेवलंय.
पाळणे रंगीत
श्रीधी.
देव
निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, हरेश रावांचे नाव घेते, लक्ष द्या सारे. जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो. सजली ग मऊ मऊ मखमालीची शय्या, सजली ग मऊ मऊ मखमालीची शय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी काया, निजली ग बाळाची गोरी गोरी काया. बाळ रुपडे देवाचे फुलविते लोचना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा जोजवा, करा कानात हळूच भेटा ग, फुलकरा कानात हळूच भेटा ग. बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग, बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो
तर मित्रांनो अशा प्रकारेच बारसा हा समारंभ हा पूर्णपणे पार पडलेला आहे आणि एक बारसामधली घरात एक आनंदाचं वातावरण असतं. आणि त्याचबरोबर मित्रांनो बारसा झाल्यानंतर अजून एक प्रथा आहे ती विहिरीवरती जाऊन महिला काय करतात ना ते आपण थोडक्यात बघणार आहोत. त्याचबरोबर महिला म्हणजे बाळाची आई वगैरे असणार आहे आणि घरातील असतील वा वाडीतील महिला वगैरे असणार आहे. तर आता विहिरीवरती काय प्रथा आहे ते आपण थोडक्यात बघूया.
त्या बारशाच्या वेळी चढता आलं पाहिजे तुला. बी लवकर रुजून येणार. ते जसं जसं वाढणार तसं तसं आपलं बाळ वाढणार. खरं होतं, खरं होतं असं नाहीये, पण ते एक हे आहे. ते बघून त्या आईचं मन प्रफुल्लित जातं ना, मी रुजवलेलं बी रुजतंय, आई आनंदी राहते ते बघून. जर धूप धूप हा राखणं ठेवते, राखणं राखणं हे तिचं राखण करायला.
ओके ओके राखणदार ना.
पेढा ठेवायचा आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे तळकोकणामध्ये हा बारसा कशा पद्धतीने हा पार पाडला जातो तेही तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला एक नवीन एक समजलं की बारसा झाल्यानंतर विहिरीवरती जाऊन बघितलं की जी कडधान्य असतं ते रुजत घातलं होतं, ते म्हणजे त्याला आपण रुजवण बोलतो. आणि जशी त्याची वाढ होत होत जाते तशी बाळाचीसुद्धा वाढ होत जाते असं समजलं जातं. तर मित्रांनो त्याचबरोबर राखणदार हा काय असतो हे तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो असा थोडक्यात व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.